नमस्कार माझ्या सन्माननीय आणि जीवन अनुभवी मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा प्रवासावर घेऊन जाणार आहे जिथे ना कोणी परत फिरू शकलं ना कोणी तो प्रवास पूर्णपणे विसरू शकलं. हा प्रवास आहे समुद्राच्या त्या खोल काळ्या लाटांमध्ये, जिथे एक आलिशान क्रूझ Concordia एका रात्री आपली जागा कायमची गमावून बसली. आधी एक क्षणभर डोळे बंद करा आणि कल्पना करा, तुम्ही एका मोठ्या समुद्र सफरीला निघालात. वातावरण आल्हाददायक आहे. डोंगरा एवढं उंच 14 मजली ते क्रूज शिप Costa Concordia तुमचं स्वप्न साकार करतंय. हातात गरम कॉफीचा मग, समोर अथांग समुद्र आणि अंगावर थंडीची झुळूक. शेजारी बायको, मैत्रीण आणि कानात जुन्या चित्रपटांची गाणी. सगळं काही परिपूर्ण, एखाद्या परिकथेप्रमाणे. आणि तेव्हाच धडाम, एक जोरात हादरा. लाईट्स गेल्या, शिप हलू लागलं, सगळ्यांच्या डोळ्यात घबराट. मदतीचा आवाज नाही, फक्त एकच प्रश्न, आपण वाचणार का? आजची गोष्ट आहे ही एका रात्रीची, जिथे हजारो लोक समुद्रावर एका झोपेच्या क्षणात मरणाच्या अगदी उंबरठ्यावर पोहोचले. जिथे एका कॅप्टनचा अहंकार आणि घमेंड लाखोंचं दुःख बनून राहिलं आणि जिथे जबाबदारी या शब्दाचा खराखुरा अर्थ जगाने पुन्हा शिकला. तर चला, आज आपण एकत्र उलगडूया एक भयावह, थरारक आणि गूढ असा प्रवास, ConcordiaCruise मिस्ट्री. एका अशा रात्रीची कथा जी समुद्राच्या पाण्याबरोबर आजही कुजबुजत आहे. अलिशानतेचं स्वप्न. मित्रांनो, आपल्यापैकी अनेक जणांनी एखाद्या आलिशान बोटीवर प्रवास करण्याचं स्वप्न पाहिलं असेल. पण जरा डोळे मिटा आणि कल्पना करा, समोर अथांग निळा समुद्र आहे, क्षितिजावर सूर्यासमोर पसरलेली सोनेरी किरणं आहेत आणि त्या पाण्यावर ऐटीत तरंगत आहे एक भव्य जहाज. नाव आहे Costa Concordia. फ्लोटिंग सिटी, समुद्रातलं शहर. Costa Concordia हे Italian shipping company Costa Crociere या कंपनीच्या गर्वाचं प्रतीक होतं. ते लॉन्च झालं 2005 साली आणि त्याची फुल सेवा सुरू झाली 2006मध्ये. त्याचा आकार किती मोठा होता काय सांगावं. तब्बल 290 मीटर लांब आणि जवळपास 3 फुटबॉल मैदानं साधारण एवढं त्याची लांबी होती. 36 मीटर उंच, म्हणजे जवळपास 14 मजली इमारती इतकं उंच. त्याचं वजन होतं 1,14,000 टन.
3780 प्रवासी आणि 1100 कर्मचारी घेऊन ही एक छोटं गावच समुद्रावरून सफरीला निघालेलं होतं आणि याला म्हणत होते फ्लोटिंग पॅलेस. कसं होतं आतलं जीवन आणि कसा होता इथला विलासाचा अनुभव? या जहाजावर काय नव्हतं? 5 स्टार रेस्टॉरंट्स, इटालियनपासून जपानीपर्यंत सर्व प्रकारचे अन्नपदार्थ, 20 स्विमिंग पूल्स आणि जकुझी बाथ्स, 20 स्विमिंग पूल्स लक्षात घ्या, 3 टॉवरिंग एलिव्हेटर्स जिथे ग्लासमधून समुद्र दिसतो, theatre, dance club, casino, shopping mall, spa आणि हो, प्रत्येक खोलीतून समुद्राचा निळाशार व्ह्यू. लोक दिवसभर भरपूर खरेदी करत, संध्याकाळी डिनर जॅज संगीतासोबत घेत आणि रात्री कसिनोमध्ये जुगार खेळत आणि नंतर स्टार डेकवर बसून चांदण्यांकडे बघत आयुष्याची मजा घेत. 13 जानेवारी 2012 शुक्रवारचा दिवस होता. रोम ते सॅवोना अशी या प्रवासाची दिशा. यातले थांबे होते जवळपास 5: सिविटावेचिया, पलेर्मो, कॅग्लियारी, मार्सिएली, बार्सिलोना आणि शेवटी सॅवोना. प्रवासाच्या दुसऱ्याच रात्री जहाज Giglio या छोट्याशा बेटाच्या जवळ आलं. त्या रात्री कॅप्टन Francesco Schettino यानं एक स्पेशल मनुवर करायची ठरवली. त्याला जहाज किनाऱ्याच्या अगदी जवळ घेऊन जायचं होतं. कारण काय, तर त्याच्या क्रूमधील एक सदस्य हा त्या Giglio बेटाचा रहिवासी होता आणि हा प्रकार सेल पास सॅल्यूट म्हणून ओळखला जातो. तो म्हणाला, आपण बघा, आपल्या मित्राच्या गावाच्या इतकं जवळून या भव्य जहाजाला नेत आहोत, लोक टाळ्या वाजवतील. पण त्याचा हाच निर्णय पुढे विनाशकारी ठरला. कॅप्टन स्टार की शूरवीर? Francesco Schettino हा अनुभवसंपन्न कॅप्टन होता. त्याला मीडिया कॅप्टन सेक्सी म्हणत असे, कारण तो नेहमी स्टायलिश कपड्यांमध्ये प्रवाशांशी सेल्फी घेत, लाऊंजमध्ये वाईन घेऊन फिरत असायचा. काहींना तो थोडा गर्विष्ठ वाटायचा, तर काहींना चौकस आणि एक प्रभावी नेता. पण त्याच्या त्या एका निर्णयामध्ये लपलेली होती एक अविचारी हौस. जहाज अधिक जवळ नेताना त्यानं GPS maps नीट पाहिले नाहीत. त्याचं म्हणणं होतं, मला अनुभव आहे, मी सगळं अंदाजाने नेतो.
एका परिकथेसारखं वातावरण, पण वावटळ जवळच घोंगावत होती. त्या रात्री जहाजावर एक फॉर्मल गाला नाईट सुरू होती. प्रवासी सुंदर कपड्यांमध्ये, बायका गाऊनमध्ये, पुरुष टक्सिडोमध्ये. व्हायोलिन वाजत होते, फ्रेंच वाईन सर्व होत होती, लोक केक कापत होते आणि खिडकीतून शांत समुद्राचा नजारा पाहत होते. तेव्हा कुणालाही माहीत नव्हतं की अवघ्या काही मिनिटात त्यांची ही परिकथा दहशतीच्या भीतीमध्ये बदलणार होती. मित्रांनो, हा होता भाग 1, अलिशानतेचं स्वप्न. एका अशा भव्य जहाजाचा परिचय जो माणसाच्या महत्वाकांक्षेचं प्रतीक तर ठरला आणि नंतर अभिमानाचा बुडालेला पुरावा देखील ठरला. पुढील भागात आपण पाहू त्या रात्री नक्की काय घडलं आणि कुणाचा निर्णय ठरला घातक. भाग 2, मध्यरात्रीची दहशत. 13 जानेवारी 2012 शुक्रवारी सायंकाळी 8:45. काही वेळापूर्वीच Concordia जहाजावर फॉर्मल गाला डिनर सुरू झालं होतं. डेक 5च्या रेस्तरांमध्ये चकचकीत कपडे, झगमगत्या लाईट्स, फ्रेंच वाईनचा सुगंध आणि व्हायोलिनच्या मधुर सुरांनी एक अमूल्य वातावरण निर्माण केलं होतं. लोक एकमेकांना शुभेच्छा देत होते, फोटो काढत होते, काही जोडपी डान्स करत होती आणि काही वयस्क दाम्पत्य त्यांच्या पिढ्यांमधल्या आठवणी शेअर करत होती. तेव्हाच जहाजाचं नियंत्रण घेतलं गेलं कॅप्टन Schettino आणि त्याच्या नेव्हिगेशन टीमकडून. संपूर्ण स्टाफच्या विरोधाला न जुमानता कॅप्टनने जहाजाला Giglio बेटाच्या अतिशय जवळ घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. GPSवर स्पष्ट दिसत होतं की किनाऱ्याजवळ काही अज्ञात खडकांचे समूह आहेत. पण कॅप्टनचा आत्मविश्वास इतका अंध झाला होता की त्यानं ऐकूनही दुर्लक्ष केलं. रात्रीचे 9:45 वाजले होते. एक भयानक आवाज आला, ढ. संपूर्ण जहाज एका क्षणात हललं. काही लोकांना वाटलं की हा एखाद्या शोचा भाग आहे, पण पुढच्या काही सेकंदातच खालील डेक 0 आणि डेक 1 मध्ये पाणी घुसू लागलं. ज्या भागात इंजिन, जनरेटर आणि पॉवर कंट्रोल युनिट होतं तिथे पाण्याचं तांडव सुरू झालं. एका मिनिटात लाईट गेली आणि जहाज अक्षरशः अंधारात बुडालं.
क्रू मेंबर्सना स्वतःच काय चाललंय हे समजत नव्हतं. काहींनी प्रवाशांना सांगितलं, "Don't worry, it's a minor electrical issue, just stay in your cabins." पण काही अनुभवी प्रवाशांना जाणवू लागलं की ही परिस्थिती गंभीर आहे. काही लोकांनी खिडकीतून पाहिलं, पाणी आत शिरतंय आणि जहाज एका बाजूला 15 अंशांनी झुकलंय. लोकांनी मग गोंधळ घालायला सुरुवात केली. केबिन्समधनं लोक बाहेर धावत आले. लहान मुलं रडायला लागली. वृद्ध व्यक्तींना घाबरून चालता येईना. रात्री 10:15 वाजता जहाज क्षणागणिक झुकत चाललं होतं. लाईफ बोटच्या आसपास लोकांची गर्दी जमू लागली, पण बहुतेक बोट्स अजून तयारच नव्हत्या. काही बोट्स बंद पडल्या, काही अर्ध्या भरल्या. लोक एकमेकांना ढकलू लागले. बायका, मुलं, वृद्ध मागे पडू लागले. एक वृद्ध माणूस ओरडत होता, "माझी बायको आत अडकली आहे, मला तिच्याकडे जायचं आहे." एका महिलेनं तिच्या 4 वर्षाच्या मुलीला हातात घेतलं आणि देवाकडं पाहून फक्त एवढंच म्हटलं, "बाळा, काही झालं तरी तू घाबरू नको." रात्रीचे 10:30. तब्बल 45 मिनिटं अपघातानंतर शेवटी जहाजाकडून "Mayday call, we are sinking" पाठवण्यात आला. इतका विलंब का? कॅप्टन शेटिनो अजूनही म्हणत होता, सगळं नियंत्रणात आहे, ही पाण्याची गळती तशी एकदम किरकोळ आहे. आणि हा विलंबच ठरला अनेकांचा मृत्यूचा वॉरंट. रात्री 11च्या सुमारास जहाज जवळपास 30 अंशांनी झुकलं होतं. प्रवासी पूर्णतः पाण्यात अडकले. काहींनी समुद्रात थेट उडी मारली, काहींना बोट मिळाली, पण अनेक लोक अडकले खोलीत, जिन्यात किंवा अंधाऱ्या लॉबीमध्ये. एका कॅनडियन दाम्पत्यानं आपल्या नातवंडांना सुरक्षितपणे बोटीत बसवलं आणि त्यांनी स्वतः त्या शिपवर मागे राहण्याचा निर्णय घेतला. बाहेरून पाहणाऱ्यांना लोकांना वाटत होतं हे काहीतरी विचित्र चाललंय. लोकांनी मोबाईलवर व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. नंतर त्या फुटेजमधून दिसलं की Concordia जहाज पूर्ण अंधारात झुकलेलं आहे. एक बाजू पाण्यात बुडालीय आणि शेकडो लोक मदतीसाठी ओरडत आहेत. या भागाचा शेवट फक्त दहशतीत नाही, तर सत्य लपवण्याच्या प्रयत्नात आहे. खरं काय घडलं होतं, कोण जबाबदार होतं, हे आपण पाहणार आहोत पुढील भागात, कॅप्टनचं पलायन आणि जहाजाचं नशीब.
मित्रांनो, एक गोष्ट आपल्याला लहानपणापासून शिकवली जाते, जहाज बुडत असलं तरी कॅप्टन शेवटपर्यंत जहाजावरच राहतो. पण कॉन्कॉर्डियाच्या रात्री हे तत्व कुठेतरी पाण्यातच बुडालं, कारण या जहाजाचा कॅप्टन Francesco Schettino अपघाताच्या केवळ काही वेळातच स्वतः पळून गेला. शेटिनो हा 51 वर्षांचा देखना अनुभवसंपन्न कॅप्टन होता. त्याला प्रसिद्धीची चटक लागलेली होती. तो अनेकदा पार्टीमध्ये, डान्स फ्लोअरवर आणि लोकांच्या सेल्फीमध्ये दिसत असे. पण त्या रात्री जेव्हा त्याचं स्वतःचं जहाज संकटात होतं, प्रवासी मदतीसाठी किंचाळत होते, काही जण मरणाच्या उंबरठ्यावर होते, तेव्हा हा शेटिनो काय करत होता? तर तो त्याच्या को पायलटसोबत लाईफ बोटमध्ये बसून किनाऱ्याकडे पळून जात होता. विश्वास बसत नाहीये ना? खरंच किनाऱ्याकडे पळून जात होता. रात्री 12:42, म्हणजे जहाजाला धक्का बसल्यानंतर जवळपास 3 तासांनी इटालियन कोस्ट गार्डचा ऑफिसर ग्रेगोरियो डी फाल्को यानं कॅप्टन शेटिनोला फोन केला. तो संवाद पुढे संपूर्ण जगानं ऐकला. हा संवाद मूळ इटालियन भाषेत आहे, पण त्याचा आपण मराठी अनुवाद ऐकूयात. कोस्ट गार्ड डी फाल्को विचारतोय, कॅप्टन तुम्ही कुठे आहात? शेटिनो, मी लाईफ बोटमध्ये, मी खाली पडलो आणि आता किनाऱ्यावर आलोय. डी फाल्को रागाने, तुम्ही काय म्हणताय? तुमचं जहाज अजूनही झुकतंय, लोक आत अडकले आहेत. मी तुम्हाला आदेश देतो, परत जहाजावर जा. Get back on board, damn it. Schettino, पण खूप अंधार आहे हो आणि मी घसरलो. डी फाल्को कडाडून, तुमचं अंधाराशी काही देणं घेणं नाही. वाडा ओ बोर्डो काजो, म्हणजे आता लगेच परत जा, तुमची तेच कर्तव्य आहे, तुमचं तेच काम आहे. कॅप्टनने काय उत्तर दिलं? 0. शेटिनो परत गेला नाही. तो किनाऱ्यावर उभा राहिला आणि बाजूने घडामोडी फक्त पाहत राहिला. त्याच्या पलायनामुळं अनेक जीव वाचले असते जे ते वाचवता आले नाहीत. प्रवाशांनी आणि जगभरच्या लोकांनी त्याला कॅप्टन कॉवर्ड म्हणजे भेकड कॅप्टन म्हणून हिनवलं. एका बचावलेल्याने पत्रकारांना सांगितलं, कॅप्टनच्या चेहऱ्यावर जराही अपराधाची छटा नव्हती. तो आपलं एक केस सावरण्यात व्यस्त होता. एका प्रवाशाने नंतर लिहून ठेवलंय, जेव्हा मी बघितलं की आमचा कॅप्टनच आम्हाला सोडून गेलाय, तेव्हा माझ्या शरीराचा कंप अनियंत्रित झाला.
पुढे ही केस कोर्टात चालली. कोर्टामध्ये शेटिनोचं म्हणणं होतं, मी घाबरलो होतो, माझी परिस्थिती अनियंत्रित झाली होती, मी घसरून लाईफ बोटमध्ये पडलो. पण न्यायालयानं त्यावर विश्वास ठेवला नाही. 2015मध्ये त्याला 16 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. त्याच्यावरती जी कलमं लावण्यात आली ती होती हत्येचा दोष, मॅनस्लॉटर, प्रवाशांना सुरक्षित न राखणं, आपत्तीच्या वेळी जहाज सोडणं. तो आजही तुरुंगात आहे, एक उदाहरण म्हणून आणि इशारा म्हणून. मित्रांनो, कॉन्कॉर्डियाच्या या भागातून आपण काय शिकतो? तर ज्याच्या खांद्यावर जबाबदारी असते त्याचं पळणं हे सर्वात मोठं पाप असतं. नेतृत्व म्हणजे फक्त सेल्फी घेणं आणि छान चौकीत जगणं नाही, तर संकटात टिकणं असतं. कॉन्कॉर्डिया बुडालं, पण त्याच्याबरोबर माणुसकीचं एक मोठं उदाहरण जगासमोर उभं राहिलं. कधीही तुमचं जहाज सोडता कामा नये. जेव्हा संकट येतं तेव्हा तुम्ही सर्वात शेवटी बाहेर पडायला हवं. भाग 4, शेवटचा श्वास आणि शेवटची मिठी. मित्रांनो, अनेक जण म्हणतात की आपल्याला मृत्यूची चाहूल लागते. कधी थंडी वाजून येते, कधी काळोख दाटतो, तर कधी अवचित गालावर एखादं अश्रू ओघळतं. Concordia क्रूझ बुडत होती, ती झुकली होती, एका बाजूने समुद्रात तर दुसऱ्या बाजूने माणुसकीची परीक्षा घेणाऱ्या नियतीत. जशी जशी रात्र वाढत होती तसं तसे मदतीचे प्रयत्न अधिकच अशक्य होत होते. जहाजाचा डावा भाग पूर्णपणे पाण्यात गेला होता आणि उजवीकडून आत शिरणारे लोक लाईफ बोट मिळवण्यासाठी धडपडत होते. तिथे एक जोडपं होतं, वॉर्नर आणि गॅब्रिएला, दोघेही 70 वर्षांचे. त्यांनी आपल्या नातवाला सुरक्षित बोटीत बसवलं आणि स्वतः हातात हात घेऊन एका कोपऱ्यात शांत बसले. गॅब्रिएला म्हणाली, आपण एकत्र आलो होतो आणि आता एकत्रच जाऊ. काही वेळाने समुद्राची एक जोरदार लाट आली आणि त्यांचं अस्तित्व क्षणात समुद्रात विलीन झालं. एक तरुण आई तिच्या 4 वर्षाच्या मुलाला घट्ट मिठीत धरून होती. लहानग्याने विचारलं, आई, आपण बुडणार आहोत का? ती डोळ्यात अश्रू लपवत म्हणाली, नाही बाळा, आपण उडणार आहोत देवाच्या देशात. त्या लाटांमध्ये त्यांचं देखील शरीर हरवलं, पण त्या शब्दांचं स्मरण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं.
एका वृद्ध अंध प्रवाशाला, मिस्टर मारिओ ला रोक्का, लाईफ बोटपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचा 12 वर्षाचा नातू धडपड करत होता. पण गर्दीमध्ये ढकलाढकली झाली. लोक धावत होते, ओरडत होते. तो मुलगा शेवटच्या वेळेस आपल्या आजोबांच्या हातात हात देत म्हणाला, "आजोबा, मी परत येतो, फक्त थांबा." पण जेव्हा तो बोट घेऊन परत आला, त्याचे आजोबा मात्र तिथे नव्हते. ते पाण्याने ओढून नेले होते. काही लोक देवाचा धावा करत होते, काही शेवटच्या इच्छा बोलून मोकळे होत होते. एक जोडपं ओरडत होतं, "आमचं लग्न झालंय फक्त 6 दिवसापूर्वी. आम्ही हनीमूनवर आलो होतो." त्यांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि एकच प्रार्थना केली, पुन्हा जन्मलो तर एकत्र येऊ. मित्रांनो, या अपघातात 32 लोकांचा मृत्यू झाला. एक 5 वर्षाची मुलगी, एक अंध वृद्ध, नवविवाहित जोडपं, जहाजावरील 2 महिला कर्मचारी आणि अनेक वृद्ध लोक ज्यांना पळता आलं नाही. त्यांच्या नावांची यादी वृत्तपत्रात आली होती. पण मित्रांनो, त्यांचं मोल केवळ नावामध्ये नव्हतं, तर त्यांच्या आठवणीत, त्यांच्या नात्यात आणि त्या रात्रीच्या शेवटच्या मिठीत होतं. त्या रात्री एक जहाज बुडालं, पण त्याचबरोबर हजारो लोकांच्या आठवणी, स्वप्न आणि शेवटच्या श्वासाच्या साक्षीदार ठरलेल्या त्या क्षणाचं जहाजही बुडालं. आजही Giglio बेटाच्या किनाऱ्यावर एक स्मारक उभं आहे, जिथं फुलं ठेवली जातात, मेणबत्त्या पेटवल्या जातात आणि त्या रात्री शेवटची मिठी घेतलेल्या जीवांचं स्मरण केलं जातं. भाग 5, न्याय आणि आठवणी. मित्रांनो, Concordia तर बुडालं, त्याचबरोबर 32 लोकांचं आयुष्य देखील संपलं आणि हजारो प्रवाशांच्या मनात एक कायमचा ओरखडा उमटला. पण प्रश्न राहतो, या सगळ्याचं उत्तरदायित्व कुणाचं? या मृतांना न्याय कसा मिळणार? एक ऐतिहासिक खटला आणि कॅप्टन शेटिनोचा निकाल. या दुर्घटनेनंतर संपूर्ण जगाचा रोष केंद्रित झाला एका माणसावर, Francesco Schettinoवर. 2015 साली त्याच्यावर इटालियन न्यायालयात खटला चालवला गेला. त्याच्यावर 3 मुख्य आरोप लावण्यात आले. अप्रत्यक्ष हत्या म्हणजे मॅनस्लॉटर, 32 लोकांच्या मृत्यूस कारणीभूत ठरणं, सुरक्षिततेचे नियम पाळण्यात अयशस्वी ठरणं आणि आपत्तीच्या वेळी जहाज सोडणं म्हणजेच पलायन.
शेटुनेनं त्याची बाजू मांडली. ती काय होती? तो म्हणाला, मी कोणताही हेतुपुरस्सर निर्णय घेतला नाही. मी घसरून लाईफबोटमध्ये पडलो. मला वाटलं मी अधिक मदत करू शकेन किनाऱ्यावरून. पण मित्रांनो, न्यायालय भावनांनी चालत नाही, त्याला लागतात पुरावे, जबाबदारी आणि चरित्र. अखेर 11 फेब्रुवारी 2015 रोजी न्यायाधीशांनी निकाल दिला. Francesco Schettino याला 16, 2, 4, 5 नाही, तब्बल 16 वर्षांची शिक्षा ठोठावण्यात आली. यात 10 वर्ष अप्रत्यक्ष हत्या, 5 वर्ष जहाजाची जबाबदारी सोडून पळ काढल्याबद्दल आणि 1 वर्ष चुकीच्या आपत्कालीन संदेशांबद्दल. तो आजही तुरुंगात आहे. एक साक्षी पुरावा म्हणून की कॅप्टनचे पाय जर डळमळीत असतील तर हजारो लोक बुडतात. आज Giglio बेटावर जिथे कॉन्कॉर्डियाचा अपघात झाला तिथं एक स्मारक उभं आहे. तिथे प्रत्येक वर्षी 13 जानेवारीला मेणबत्त्या पेटवल्या जातात, फुलं वाहिली जातात आणि मृतांच्या नावांची वाच्यता केली जाते. त्या स्मारकावर लिहिलेलं आहे, We remember the night that never ended and the courage that lived amidst chaos. एक प्रकारचा सन्मान एका अनामिक भीतीचा. Concordia आता कुठे आहे? अपघातानंतर 2 वर्ष Concordia जहाज तिथेच अडकून पडलं होतं. त्यानंतर जगातली सर्वात महागडी रेक रिमूव्हल ऑपरेशन राबवली गेली, ज्याचा खर्च आला जवळपास 1 अब्ज युरो, म्हणजे 10,000 कोटी रुपये. जवळपास 500 अभियंते, 30 देश, 24/7 म्हणजे अहोरात्र काम करत होते जवळपास 2 वर्ष. 2014मध्ये शेवटी कॉन्कॉर्डियाला समुद्रात काढून इटलीच्या एका शिप ब्रेकिंग यार्डमध्ये नेलं गेलं. ती आता मेटल स्क्रॅप झाली आहे, पण तिच्या आठवणी मात्र अजूनही जिवंत आहेत. Concordia क्रूजनं आपल्याला काय शिकवलं? तर अहंकार आणि अनुभव याचं संतुलन अत्यावश्यक आहे. जबाबदारीला झाकून ठेवलं की संपूर्ण यंत्रणा कोसळते. प्रत्येक निर्णय मोठा की छोटा हजारो आयुष्यांवर परिणाम करू शकतो. हे केवळ जहाजाचे नाही तर आयुष्याचे देखील नियम आहेत. मित्रांनो, कॉन्कॉर्डियाची गोष्ट फक्त एका जहाजाच्या अपघाताची नव्हे तर माणसाच्या प्रवृत्तीची कहाणी आहे. घमेंड, चूक आणि मग उरतो केवळ पश्चाताप. त्या रात्री समुद्र फार गूढ वाटत होता, पण त्याहूनही गूढ होती माणसांची मनं, त्यांची तडफड, त्यांचा विश्वास आणि त्यांची आठवण. आजही गिग्लिओच्या त्या किनाऱ्यावर उभं राहिलं तर समुद्राच्या लाटा म्हणतात, ते अजूनही इथे आहेत. त्यांची स्वप्न, त्यांची भीती आणि त्यांची शेवटची मिठी.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर GoldAgeGyan या चॅनलवर नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.